तिवसा तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या दोन महिन्यापासून सततच्या पावसाने व वादळी वाऱ्याने संत्रा ऐन तोडणीच्या अवस्थेत असताना सरासरीपेक्षा तालुक्यात जास्त पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात संत्रा फळ गळून पडत आहे. महायुती सरकारने कपाशी, तूर, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतमालाला समाधानकारक भाव दिला नसल्यामुळे यापूर्वी शेतकरी आधीच हवालदिल आहे. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन शुल्क खर्च, खते, बी बियाणे, कीटकनाशके, त्यावर असलेली जीएसटी यात शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. जिल्ह्यातील मोर्शी, वरुड, वर्धा जिल्ह्यातील आष्टी, आर्वी या भागात महसूल विभाग व कृषी विभागामार्फत सर्वेक्षण करेल याची माहिती सुद्धा उपलब्ध आहे. परंतु तालुक्यातील शेतकऱ्यांच्या संत्रा फळगळ बाबतच्या संकटाचा सर्वेक्षण, त्यावर आलेल्या रोगाबाबत मार्गदर्शन करण्यास कृषी विभाग असमर्थ दिसून येत आहे. सरकारच्या कृषी व फलोत्पादन मंत्रालया विभागामार्फत महायुती सरकारमधील मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या या संकटाकडे तातडीने लक्ष देऊन संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करून पंचनामे करून रुपये तीन लक्ष हेक्टरी मदत प्रदान करण्याची मागणी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तहसीलदार तिवसामार्फत निवेदनातून करण्यात आली. तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या नुकसानीचे सर्वेक्षण न झाल्यास, त्यांना नुकसान भरपाई न मिळाल्यास सात दिवसांनी राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे कार्यकारी अध्यक्ष वैभव वानखडे, माजी जिल्हा परिषद सभापती दिलीप काळबांडे, खरेदी विक्रीचे अध्यक्ष सुरेश मेटकर, गजानन अळसपुरे, माजी बाजार समिती संचालक दिनेश साव, शहर काँग्रेस अध्यक्ष शांतनू देशमुख, कार्यकारी शहराध्यक्ष सुनील बाखडे, गटनेते किसन मुंदाने, युवक काँग्रेसचे महासचिव रितेश पांडव, माजी नगरसेवक नरेंद्र विघ्ने व शेकडो संत्रा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, vidarbha news, Tiwasa.